बातमी नागपूरमधून पाहूया. देशभरात 2019 पूर्वी निर्मित सर्व वाहनांमध्ये high security registration number plate बंधनकारक करण्यात आला आहे. राज्यातही नंबर प्लेट बदलवले जात आहेत. मात्र गुजरात, आंध्र प्रदेश सारख्या इतर शेजारी राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक दर का आहे, असा प्रश्न उपस्थित करणारी जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली आहे. सुदर्शन बागडे यांनी ही याचिका दाखल केली आहे. तर या याचिकेनुसार देशासह संपूर्ण राज्यामध्ये एचएसआरपी प्लेट लावण्यात येत आहे. याचा आर्थिक भार वाहन चालकांवर बसत आहे. 2018 साली सर्वोच्च न्यायालयाने एचएसआरपी बाबत निर्णय देताना स्पष्ट केलं होतं की वाहनांमध्ये वापरण्यात येणाऱ्या इंधनाचे वर्गीकरण करण्यासाठी विविध रंगांचे होलोग्राम स्टिकर लावावे. सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देताना नंबर प्लेटच्या दरांबाबत काहीही सांगितले नव्हते. त्यामुळे देशातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या दर आकारण्यात आता येत आहे. राज्यात मुबलक दरात एचएसआरपी प्लेट उपलब्ध होईपर्यंत यावर बंदी घालण्यात यावी, सर्व भागात समान दर असावे अशी मागणी याचिकेकर्त्यांनी केली आहे.